किनवट तालुक्यामध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे काँग्रेसच्या आजी माजी सरपंचाने पक्षाला सोडचिट फी देत भाजपमध्ये प्रवेश केला आहे गोकुंदा ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच अनुसया सिडाम धरसांगवीचे सरपंच सुभाष कनाके ओनकेश्वरचे सरपंच पुंडलिक गेडाम गोकुंदाचे माजी सरपंच नारायणराव सिडाम आदींनी भाजपामध्ये पक्ष प्रवेश केला आहे भाजपाचे नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट किशोर देशमुख यांच्या हस्ते भाजपाची दस्ती घालून व हाराने भाजपात स्वागत केले आहे भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणून काम करणारे आमचे सरपंच दरसांगीचे शशांक खनाके त्यानंतर कुणकेश्वरचे सरपंच आमचे पुंडिक गेडामजी आणि आमच्या मलकवाडीचे उपसरपंच आदरणीय आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे मी पक्षाच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो जनता या पक्षामध्ये थोडासा मान सन्मान आणि राजकीय जीवनामध्ये संधी देण्यात येईल आणि कार्य करण्यासाठी त्यांच्यावर कार्याची जबाबदारी देणार आहे आणि आशा करतो की मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाणामध्ये आज नांदेड जिल्हा उत्तर जो आहे भारतीय जनता पार्टीचा संघटना जिल्हा मोठ्या प्रमाणात प्रवेश आपल्याला संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या पूर्वी दिसते <laughs> तर अंतर्गत असलेल्या किनवट तालुक्यामध्ये दोन सरपंच आणि एका विद्यमान उपसरपंचांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे देशामध्ये मोदींच्या नेतृत्वात जे झंझाबाद विकासाचं चालू आहे राज्यामध्ये जे देवेंद्रजी फडणवीस साहेबाच्या नेतृत्वात विकास चालू आहे आणि काम चालू आहे जिल्ह्यात अशोक चव्हाण साहेबाच्या नेतृत्वात आणि भीमरावजी केराम आमदार साहेबाच्या नेतृत्वाचे काम चालू आहे या अनुषंगाने आमच्या किनवटचे माजी नगराध्यक्ष आदरणीय लंकटरावजी नेमनवार आणि आमच्या माजी आदिवासी नेते गेडाम साहेब आणि श्रीडाम साहेबांच्या दोघांच्या समन्वयाने आज दोन सरपंच आणि उपसरपंचांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला कुणकेश्वरचे आमचे सरपंच पुंडिकजी गेडाम आमच्या दरे सावलीचे सरपंच शशांक कनाके आणि आमच्या मलकवाडी मलकवाडीचे सरपंच आदरणीय उपसरपंच जे बाबुळकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांचं मी मनापासून स्वागत करतो त्यांचा या पक्षामध्ये देव धर्म आणि देशाच्या मार्गाने चालण्यासाठी उचित सन्मान उचित कार्य त्यांना देण्यात येईल आणि पक्षवाढीसाठी ते आणि संघटना मजबूत करण्यासाठी भारतीय जनता पार्टीची विचारधारा अधिक मजबूत करण्यासाठी काम करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो तर स्थानिक स्वराज्य निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत त्याचे पडगम वाजत आहे आणि भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तरमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश आपल्याला बघायला मिळते कारण इथल्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक राजकारणात काम करणाऱ्या व्यक्तीला भाजपसोबत जाऊन काम करावं असं वाटत